बीड जिल्ह्यातील खेळाडूंना आपल्याकडे असलेल्या खेळातील कौशल्याला पुढे संधी मिळावी आणि त्यामधून खेळाडू निर्माण व्हावेत या उद्देशाने क्रीडा संकुलांची निर्मिती करण्यात आली खेळाडूंसाठी उपयुक्त ठरणारे बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण समस्यांच्या विळख्यात असून संबंधित यंत्रणांचे दुर्लक्ष आणि नियमित देखभाल करण्याकडे दुर्लक्ष यामुळे खेळाडूंना असुविधेचा सामना करावा लागत आहे क्रीडा संकुलाच्या विकासासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात मंजूर करण्यात आलेला निधी प्रशासनाच्या उदासीनतेमुळे बीड जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील क्रीडांगणाची कामे का रखडलेल्या अवस्थेत आहे त्यामुळे क्रीडा संकुलांची कामे रखडलेल्या अवस्थेत असून आवश्यक निधी देण्यात यावा आणि कामे पूर्ण करण्यात यावीत यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येऊन क्रीडा मंत्री महाराष्ट्र राज्य दत्तात्रेय भरणे यांना निवेदन देण्यात आले निवेदनातील मुद्द्यांबाबत सकारात्मक कार्यवाही करण्याचं आश्वासन दिले यावेळी आंदोलनात शेख युनुस रामनाथ खोड शेख मुबिन शिवशर्मा शेलार आदी सहभागी होते छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणाची दुरावस्था झाली असून नियमित स्वच्छतागृहांची साफसफाई करण्यात येत नसल्याने सकाळी आणि सायंकाळी व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय व्यायामासाठी बसवण्यात आलेले लोखंडी साहित्याची मोडतोड झाली असून याकडे नगर परिषद प्रशासनाचे दुर्लक्ष आहे तसेच या क्रीडांगणावर राजकीय सभा व इतर कार्यक्रमांमुळे क्रीडांगणाची दुरावस्था होत असून या कार्यक्रमांवर निर्बंध घालण्यात यावेत हे क्रीडांगण खेळासाठी आरक्षित आहे अशी मागणी डॉक्टर गणेश ढवळे यांनी केली आहे खेळाडूंचं कौशल्य विकसित व्हावं यासाठी जिल्हा क्रीडा संकुलांची निर्मिती करण्यात येते बीड शहरातील प्रमुख जे जो क्रीडांगण आहेत छत्रपती शिवाजी महाराज संकुल आणि छत्रपती संभाजी महाराज कड हे समस्यांच्या विळख्यामध्ये आहेत पावसाळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज संकुल या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही पाणी असतं महाराष्ट्रभरातले खेळाडू स्पर्धेसाठी त्या ठिकाणी येतात त्यांची गैरसोय होते दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदेची मोक्याची जागा ताब्यात घेऊन मुख्य नगर परिषदेने जे छत्रपती पर संभाजी महाराज क्रीडांगण उभा केलेला आहे त्या ठिकाणी जे व्यायामाचं साहित्य आहे ते मोडकेस आलेलं आहे त्या ठिकाणी लोक सकाळ संध्याकाळ व्यायामाला येतात मात्र नियमित नगर परिषद स्वच्छता करायची स्वच्छता करत नसल्यामुळे त्या ठिकाणी दुर्गंध येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजकीय कार्यक्रम होतात आमचं असं म्हणणं की जे राजकीय कार्यक्रमावर बंदी करण्यात यावी कारण त्यामुळे क्रीडांगणाची दुरावस्था होत आहे संबंधित प्रकरणामुळे आम्ही आज प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत काही वेळापूर्वी आम्ही रेस्ट हाऊसला ध्वजारोहणासाठी आलेले क्रीडा मंत्री महाराष्ट्र राज्य मान्य दत्तात्रय भरणे साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे आणि क्रीडांकांच्या अनुषंगानं आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्यात अशी विनंती केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आवश्यक ते करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे अँड प्रेस द मिस